दिनांक सात मे रोजी चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ याचं मतदान आहे तर धाराशिव जिल्ह्यातील पूर्ण मतदार त्याचबरोबर अवस बार्शी या विधानसभा मतदारसंघातील जे एवढे मतदार आहेत त्या सर्वांना मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की आपल्याला अतिशय आपल्या संविधानातील अतिशय हा मौलिक असा अधिकार आहे त्याचा जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं आपण वापर करावा त्याचबरोबर मोठ्या संख्येनं आपण नऊ मतदार त्यांच्या नोंदणी यावर्षी आपण केलेली आहे त्या सर्व नऊ सुद्धा मी आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण त्या दिवशी आपल्या जवळच्या जे मतदान ज्या ठिकाणी आपलं नाव आहे अशा मतदान केंद्रावर जावं अशा मतदान केंद्रावर जगाला लागणारे सावली आहे पाणी आहे आणि तुमच्यासाठी आवश्यक असलेले वॉटर फॅसिलिटेशन बूथ ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या नाव कुठे आहेत तुमच्यासाठी वॉटर स्लीप आहे याची सर्व माहिती आहे आणि सर्व सुविधा आम्ही जिल्हा प्रशासनानं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहेत तर पुन्हा एकदा जिल्ह्यातील सर्व मतदारांना मी विनंती करतो कळकळीची विनंती करतो की मोठ्या संख्येनं आपण या सात मे रोजी दिनांक सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये आपलं मतदान आहे वेळेमध्ये मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा अंक बजावा धन्यवाद